नमस्कार मंडळी, आज आपण डाळ बाटी कशी तयार करायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी एक एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच कपाने मी पाव कप बारीक रवा घेतला आहे. ओवा घेतला आहे एक चमचा, हातावर क्रश करून टाकून घ्यायचा. जिरंही क्रश करून टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, हळद पावडर आणि तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान मिक्स करून हातावर गोळा होतो का ते बघायचं, म्हणजे आपलं तेल बरोबर टाकलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ भिजवून घेणार आहोत. खूप पातळ नाही, खूप घट्टही नाही असं टाकून मी गोळा तयार करून घेतला. पंधरा ते वीस मिनिटासाठी मी मुरू दिलं होतं. पंधरा ते वीस मिनटं झाले, छान मळून घ्यायचं आहे. पुन्हा वरतून तेल लावून घ्यायचं आहे आणि पोकळ असं गुंडाळून घ्यायचं आहे. हातावर असा छान गोळा तयार करायचा. अशाच प्रकारे मी सर्व बाटी तयार करून घेणार आहे. सर्व बाटी तयार करून झाले आपल्या. दोन चमचे साजूक तूप टाकले कढईमध्ये. सर्व बाजूने आपण फिरवून घेतलं तूप. बाटीला खालून वरून तूप लावून आपण ठेवायचे. वरती ताट ठेवलं आहे. ताटामध्ये मी पाणी टाकलं. वरच्या पाण्याच्या वाफेने बाटी छान शिजून जाईल. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊ. डाळ छान घोटून घ्यायची. कोथिंबीर, लसूण, खोबरं आणि हिरवी मिरची मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. बाटी एकदा आपण पलटवून देऊ. आता खाली झाली का बघून घ्यायची. मस्त गुलाबी कलर झालाय. पुन्हा ताट ठेवून आपण वाफत ठेवून द्यायची. डाळीला पण आपण फोडणी देऊन घेऊ एकीकडे. मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्त्याची फोडणी केली. वाटलेलं वाटणही टाकून घ्यायचं. परतवून घ्यायचं छान. थोडंसं पाणी टाकून घेऊ. पुन्हा परतवायचं. हळद पावडर टाकून घ्यायची. घुटलेली डाळही आपण टाकून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. गुळाचा खडा, आमसूल सगळं टाकून छान डाळ तयार झाली आपली. बाटी आपली तयार झाली का बघूयात. मस्त तयार झाली बाटी पण. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप झटकेपट तयार होते. वरतून आपण डाळ टाकून घ्यायची. मस्त गरम गरम डाळ बाटी खायला तयार आहे. वरतून साजूक तूप टाकायचं. Thank you.